नांदेडमध्ये वडिलांनी मुलीसह प्रियकराला विहिरीत फेकलं. नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यात गोळेगाव इथं एका विवाहित तरुणी आणि तिच्या प्रियकरास सासरच्या मंडळींनी आक्षेपार्ह अवस्थेत पकडले. ही बाब माहेरच्यांना कळवत तरुणीला घेऊन जाण्यास सांगितलं. तरुणीच्या वडिलांनी मुलीस आणि तिच्या प्रियकराला गावी घेऊन जात असल्याचं सांगून वाटेतील करकाळा शिवारातील एका विहिरीत फेकून दिल्याचा प्रकार सोमवारी उघडकीस आला. या घटनेतील तरुणीचा मृतदेह विहिरी बाहेर काढण्यात आला असून प्रियकराचा अद्याप शोध लागलेला नाही. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
हां बोला काका, काय नेमकी घटना घडली?
बॅलर ब
हां बोला.
मुलीनं सर फोन करून त्याला बोलवून घेतली आणि माझा मला मुलगा गेला. तिथे गेल्याच्या नंतर त्याला पकडलं. पकडल्याच्या नंतर माझ्या मुलानं त्याच्या मित्राला फोन केलं, महेंद्रला. महेंद्र मला फोन केला की तुमच्या मुलाला असं असं पकडलं. लगेच मी आणि त- पकडलं त्याला, आपली माणसं घेऊन या, काय ते मिटून घेऊन हे करू. मग मी माझ्या माणसाकडे आलो आणि असं अशी घटना झाली आहे, आपण गोळेगावला जाऊ. मग आम्ही निघाल्या. मग तिथून आम्ही जाण्याच्या अगोदरच त्याला तिथून गायब केलं. माझ्या एका भावानं तिथे एक आमच्या सासरवाडी आहे त्याची, तिथं होता ते मला फोनवर सांगला की असं असं झालं, याला इथून घेऊन गेलेत, मानहान करून घेऊन गेलेत आणि असा पांदण रस्त्यानं इकडून शेता शेतानं घेऊन चाललेत. म्हणजे आम्ही इकडून चालले म्हणलं, आम्ही बी तिकडून मधूनच आल्या, आम्हाला घटले नाही. मग हुडकून हुडकून आम्ही शेवटी थोडं समोर गेल्यावर मग माणसं दिसली आम्हाला की असं असं झालं म्हणून तिथं आम्हाला कळलं की असं मारून टाकलं म्हणायचं.
काय झालं? कसं कसं झालं काय?
हां,
तुम्ही काय पाहिलं तिकडे?
आम्ही काहीच पाहिलं नाही, फक्त चर्चाच ऐकलं तिथं हिरेमध्ये मारून टाकलं म्हणून.
हं. नेमकं हे अं, म्हणजे हां, किती वर्ष?
तिचं लग्न झालं होतं, मुलीला गोळेगावला दिलं होतं, एक वर्ष झालं.
अच्छा, एक वर्ष झालं.
आता ह्याच्यानंतर काय मुलगी फोन करत होती काय होती आम्हाला माहीत नाही सर.
मग अच्छा
हे आजच कळलं की मुलाला बो बोलून घेतली म्हणायचं.
अच्छा
म्हणजे तिथं तिथं गेल्याच्या नंतर फोन आल्यावरच कळलं की माझा मुलगा तिथं गेला म्हणायचं.
अच्छा.
त्याच्या व्यतिरिक्त काय माहीत नाही.
काय मागणी काय?
आता मागणी काय आहे तुमची?
आता काय मागणी सर, आम एकतर माझ्या मुलाचं वय अठरा झालेले नाही, सोळा सतरा वर्षाचा मुलगा आहे माझा.
अच्छा
न्याय भेटाव.
कोण कोण मारलं काय माहीत झालं का?
वडिलानं, पोरीच्या वडिलानं आणि ती तिघा बाप लोकांना मारले.
हां,
अच्छा.
म्हणजे कोण कोण? वडील?
मारुती सुरणे, लक्ष्मण सुरणे आणि महादेव सुरणे.
हां हां.
बरं, मुलगी अं, काय प्रेग्नेंट वगैरे होती?
नाही, काहीच नाही.
अच्छा. हो.
मॅडम, काय घटना घडली नेमकी, कसा घटनाक्रम?
अं, आज उमरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अ, शेत एका शेत शिवारामधील विहिरीमध्ये आम्हाला दोन बॉडी आहेत अशा माहिती मिळाली. त्यावरून आम्ही शोध घेतला असता अ, तिथे दोन बॉडी अ, चा शोध चालू आहेत. घटना थोडक्यात अशी आहे की अ, संबंधित मुलगी जी आहे ती अ, लग्न झाली असून ती तिच्या नवऱ्याच्या गावी राहत होते आणि मुलगा जो आहे तिच्या माहेरच्या गावचा आहे आणि तो अ, तिला भेटण्यासाठी तिच्या अ, गावी गेलेला होता. आणि हे स तिच्या घटना तिच्या घरच्यांना कळाल्यानंतर तिच्या माहेरचे लोक गेले आणि त्यांनी अ, त्यांना वापस घेऊन येताना रस्त्यातच मारलं आणि विहिरीमध्ये टाकलं असं थोडक्यात माहिती आम्हाला मिळालेली आहे. आणि सध्या अ, मुलीची बॉडी मिळालेली आहे, आणखी मुलाची बॉडी मिळालेली नाही. पुढील घटनेचा अ, जे आहे ते तपास आणखी पोलीस करत आहेत.
किती आरोपी?
अ, या सध्या तरी तीन आरोपी आहेत आणि ते ताब्यात आहेत आणि पुढील अधिक तपास चालू आहे.
नेमकं घटना कशामुळे घडली असेल अशी काय माहिती मिळाली का आपल्याला?
अ, प्रेम प्रकरणातूनच घडली असं.
ओके.